हाय फ्रेंड्स, मी अर्चना. माझ्या kalākhādyā किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हेल्दी आणि आरोग्यासाठी चांगली अशी रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, आलं, लसूण. हे सगळं आपण मिक्सरला छानपैकी वाटून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, 1 वाटी डाळीचं पीठ आणि 1.25 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा लहान मोठा कसा असला तरी चालतोय. जे आपण वाटण करून घेतले हिरव्या मिरचीचं ते टाकायचं. चवीनुसार मीठ, धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा ओवा, ओवा हातावर घेऊन क्रश करायचा आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकायचं. हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आता मी बीटाचं साल काढून चिरून घेतले, 5-6 बीट घेतलेत मी, ते मिक्सरला फिरवून घेतलेत. अशा पद्धतीने पाणी न घालता व्यवस्थित मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे बीट. तुम्ही बारीक किसणीनं किसलं तरी चालेल, पण मी मिक्सरला फिरवून घेतले त्यामुळे पटकन होते. आता बीट आपण पिठात सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ज्या भांड्यात आपण बीट फिरवलं होतं त्याच भांड्यात पाणी घेऊन लागेल असं पाणी घ्यायचं आणि त्याचा असा छान डो बनवून घ्यायचा आहे. बघा डो किती छान असा बनवून तयार झाला आहे. हा डो जास्त घट्ट नको, जास्त पातळ नको, असा बनवून घ्यायचा आहे. आता एक मी मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून. जो आपण बीटाचा आणि पिठाचा डो बनवला होता त्यामध्ये कांदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याचे असे चपातीपेक्षा थोडेसे मोठे असे गोळे बनवून घ्यायचेत. अशा पद्धतीने आपले सगळे गोळे बनवून झालेत. आता याची आपण पराठ्या इतकी जाडसर पोळी लाटून घ्यायची, जास्त पातळ लाटायची नाहीये. बघा किती छान दिसते, कलर पण किती छान बीटामुळे गुलाबी कलर आलेला आहे, त्यामुळे मुलं आवडीनं खातात. आणि कांदा कच्चा टाकलेला आहे त्याच्यामुळे इतकी छान टेस्ट लागते त्याला. अशा पद्धतीने आपण भाजून घ्यायचा व्यवस्थित दोन्ही साईडनं त्याला तेल लावून चांगला असा क्रंची भाजून घ्यायचा आहे. सगळीकडे भाजला गेला की छान टेस्ट लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही पराठे केले तर मुलं खूप आवडीनं खातील. हा पराठा सॉसबरोबर, दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा भाजीबरोबर जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. जरी हे काहीच आवडत नसलं तरी तुम्ही नुसता पराठा खाल्ला तरी खूप टेस्टी लागतोय. मुलांना टिफिनमध्ये दिला किंवा नाश्त्याचा आयटम म्हणून जरी आपण केलं तरी अशा पद्धतीचे पराठे खूप छान होतात. आणि ह्याच्यामुळे काय होतं, बीटामुळे आपल्याला HB level वाढायला मदत होते आणि बीट आरोग्यासाठी चांगला असल्यामुळं अशा पद्धतीचा पराठा तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही जर तुमची मुलं जर बीट खात नसतील तर अशा पद्धतीनं पराठा केला तर मुलं आवडीनं खातील. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.